साधारणतः 15 ते 20 दिवसाखाली आपण एक बातमी बनवली होती की जाधव वस्ती शेजारील जी काटेरी झाडं आहेत ती काढण्यात यावीत. या मागणीची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं या झाडं काढून टाकलेली आपण या छायाचित्रात बघत आहोत. तर या बोराळे ते मंगळवेढा या रोडवर सध्या ह्या रोडनं मोकळा श्वास घेतला म्हटलं तर वावगं ठरू नये. आता काही प्रत्यक्षदर्शी जे कायमच आपल्या बोराळे मंगळवेढा ज्यांचा रूट आहे असे काही लोक आहेत आपल्या बोराळचे, आपण त्यांच्याशी बोलूया. अगोदरचे आपलं नाव सांगा अगोदर.
ऋषिकेश नकाते.
बरं, आपल्या अगोदरची परिस्थिती काय होती ना आताच्या परिस्थिती वेगळं काय वाटतंय?
आधी पलीकडून जेव्हा वाहनं येत होते ना तेव्हा इकडून जी येणारी वाहनं होती ती दिसत नव्हती. आता जसं तुमच्या बातमीची दखल घेऊन ही जी झाडं झुडपं आहेत ती सगळी काढून टाकलेली आहेत. त्या पायात तिकडून येणाऱ्या वाहनाला जे इकडून वाहने येतात ना ती सर्व दिसू लागलेत. तुमच्या बातमीनं जी आपली न्यूज दिलेली आहे त्या माध्यमातून ही काढून टाकून झालेली आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
हा रोडचं ही जी बाजू आहे समोरची ती पूर्णपणे मोकळी केलेली आपण या छायाचित्रात बघू शकतोय. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना कोणतीही अडचण येणार नाही. याच्या संदर्भात आपण पाठपुरावा केला होता, तर या पाठपुराव्याला कुठंतरी यश येताना आपण बघू शकतोय. या स्टार साम्राज्य न्यूजच्या बातमीचा कुठेतरी परिणाम झालेला आपण बघू शकतोय. स्टार साम्राज्य न्यूजसाठी मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.